दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नव्याने होत असलेल्या महाड रायगड रस्त्याच्या दुरावस्थेबाबत आपल्या व्यथा मांडण्यासाठी येथील लाडवली ग्रामस्थांनी शुक्रवारी दिनांक तेवीस मे रोजी खासदार सुनील तटकरे यांचा ताफा अडवला. यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्या समवेत महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, हनुमंत जगताप, धनंजय देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी लाडवली ग्रामस्थांनी सांगितले की राष्ट्रीय महामार्ग विभागामार्फत व संबंधित ठेकेदाराकडून लाडवली पुलाच्या काँक्रिटीकरणाच्या कामाच्या पूर्ततेसाठी पंधरा मे ही तारीख देण्यात आली होती, परंतु तारीख उलटूनही या पुलावर काँक्रिटीकरण झालेले नाही. यामुळे मान्सूनपूर्व झालेल्या पावसात पुलावर जागोजागी गुडघाभर पाण्यातून वाहने मार्गक्रमण करत असल्याचे ग्रामस्थांनी तटकरेंच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यकारी अभियंता अक्षरा ढालके, कनिष्ठ अभियंता अभिजित झेंडे देखील उपस्थित होते. ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेत सुनील तटकरे यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि रस्त्याच्या कामांच्या दिरंगाईबाबत ठेकेदाराला दर दिवशी दहा ते पंधरा हजारांचा दंड ठोठावण्याची कारवाई तातडीने करण्याचे निर्देश दिले. दिलेले निर्देश व सूचना तातडीने अंमलात आणल्या नाहीत तर या कामांची सखोल चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना खरमरीत पत्रव्यवहार करू असा इशारा देखील त्यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. या प्रकल्पासाठी काम करणारे कनिष्ठ अभियंता अभिजित झेंडे यांनी जबाबदारी चोख पार पाडली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत तटकरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना झेंडे यांना या प्रकल्पातून हटवण्याच्या सूचना दिल्या. तसेच पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचा अंदाज पाहून ग्रामस्थांच्या या समस्या तातडीने मार्गी लावाव्यात अशा स्पष्ट सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात.
हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला ऐतिहासिक किल्ला आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्र महोत्सवाच्या समारोप सप्ताहाच्या निमित्ताने गेलो. परत असताना स्नेहल जगताप, थाना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला विनंती वजा सुद्धा केली, लाडवली पुलाचं काम दीर्घकाळ रेंगाळले, आपण पाच मिनिटं तिथं थांबावं. तिथूनच अधिकारी वर्गाने निरोप दिला. हे सगळं संतापजनक आहे. अधिकारी वर्गाला सक्त ताकीद दिले की इथला जेई बदलावा, दुसरा जेईकडे कार्यभार द्यावा. डेप्युटी इंजिनियर आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांनी दोन दिवस वेळ काढावा. आणि आत्ता जे काही खड्डे पडलेले आपण पाहतो आहोत, ज्या खड्ड्यात तुम्ही उभे आहात, ते काम त्यांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत पूर्ण करावं. पावसाने मेहरबानी दिली तर कदाचित त्याच्या लवकर सुद्धा होऊ शकतंय, पण पाऊस येईल पण थोडासा उघडीप राहील असं गृहीत धरून तेवढ्या वेळामध्ये ते काम पूर्ण करण्याचं त्यांना सुचवलं. कार्यकारी अभियंत्याशी जवळ सुद्धा बोललो. त्याचबरोबर ती हा रस्ता अधिक म्हाप्रळ ते राजेवाडी ते म्हाप्रळ दोन्ही कामाचा ठेकेदार एक असल्यामुळे दोन्ही कामाच्यासाठी आजपासून दिवसागणिक किमान दहा हजार रुपयाचा दंड त्याला लावण्याचं त्यांनी सुरू करावं आणि त्याला दंड लावल्याचं जिथे त्याचं रजिस्ट्रेशन आहे त्या सगळ्या विभागाला कळवण्यात यावं, अशा स्वच्छपणाच्या स्पष्ट सूचना लोकसभा सदस्य म्हणून दिलेल्या आहेत.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.